राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते Rajesaheb Deshmukh आपल्यासोबत आहेत. आज Chhagan Bhujbal यांच्या नेतृत्वात ओबीसींचा महाएल्गार मेळावा Beed येथे होतोय. काय तुमची प्रतिक्रिया असणार याबद्दल?
माझी भुजबळ साहेबांना एक नम्र विनंती आहे की आपण महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री म्हणून काम करता, आपण संविधानिक पदावर आहात, त्याच्यानुसार आपण शपथ घेतलेली महाराष्ट्रात आहे. जुन्या काळामध्ये किंवा आत्ताच्याही काळामध्ये एखादी म्हातारी जर शेजारचा माणूस आजारी पडला तर त्याला जर आजारी पडला, त्याचं ऑपरेशन काही झालं तर किमान पाच रुपये जर जवळ नसतील तर उसने घेऊन पाच रुपये घेऊन येतील आणि बिस्किट पुडा घेऊन त्याच्या घरी जाते. Beed जिल्ह्यावर एवढी प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली या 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 वर्षात, म्हणजे आत्ता सध्या दोन महिन्यामध्ये किंवा हे महिना महिना दोन महिन्यापासून Beed जिल्हा हा अतिवृष्टीनं होरपळून गेला. असा अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यामध्ये एकदा तरी ते आले का काही बिस्किट पुडा घेऊन, काही सर्वसामान्य माणसाला मदत करायला आले का? आज कुठलं मग ते ओबीसी म्हणून अतिवृष्टी झाली आहे का मराठा म्हणून अतिवृष्टी झाली? सगळ्या जाती धर्मावर अतिवृष्टी झाली, Beed जिल्ह्यावर अतिवृष्टी झाली. पन्नास वर्षात कवाच नाही एवढा पाऊस Beed जिल्ह्यात पडला, त्याच्यासाठी एकदा यायला नाहीत काही शासनाची मदत घेऊन मंत्री असून. मग इथं काय फक्त सारखं लगेच इथं काय फक्त ओबीसी मेळावा आमच्यावरच लादायचं का? मग मोबी ही काय Beed जिल्हा म्हणजे काय युद्धाची भूमी ठरविली का तुम्ही? मराठा आणि ओबीसीचा वाद मग इथं युद्ध करायचं ठरलं आहे का तुमचं? ही ही पद्धत आहे का तुमच्या पद्धतीनं? ही सरकारची पद्धत आहे का भुजबळसारख्या माणसाची? याचा आम्ही जाहीर निषेध करतो या विषयात.
अलीकडच्या काळात आपण जर बघितलं तर म्हणजे केवळ ओबीसीच नाही तर मराठा आंदोलन पण Beed जिल्ह्यात झाले होते, पण आत्ताच्या काळामध्ये काहीसा जिल्हा शांत झाला होता, पण आता पुन्हा डबल हे आंदोलनचं काय?
हे काही राजकीय लोक जे आहेत, भुजबळ साहेब असतील, त्यांचं कार्यक्षेत्र मुंबई आहे, नाशिक आहे, तिथं करायचं ना. भयानक तुमचा जोर आहे, तुमचं भयानक पोझिशन आहे, तर का नाशिकला मेळावा केला नाही हा? का मुंबईत मेळावा केला नाही? Beed जिल्हाच काच तुम्ही सिलेक्शन करता? फक्त या ठिकाणी का सोपं वाटायला का? इथली एक तर परिस्थिती एवढी नाजूक केली ह्या लोकांनी. पहिलं परळी बदनाम होता, आता संपूर्ण Beed जिल्हा बदनाम झाला. बाहेर तोंड काढायला जागा राहिली नाही साहेब. कुणी गेलं, कुणी Beed म्हणलं की माणसं किरायानं जागा देणं गेले. Beed म्हणलं की माणूस एक उद्योगात घेणं गेलं. Beed म्हणलं की माणूस साधा नोकरी लागायला गेली साहेब. साध्या कंपन्यामध्ये नोकऱ्या पुण्या मुंबईला तरी आपले बीडचे लोक जाऊन जगायचे, ते सुद्धा लोकांना Beed म्हणलं की लोक संशयानं बघायलेत. तुम्ही आम्हाला कशामुळे उद्ध्वस्त करण्याच्या नादात लागलात? काय कारण आहे बाबा? या त्या Beed जिल्ह्यानं काय पाप केलं आहे? या जे ह्या जिल्ह्यात जन्म झाला म्हणून मराठ्यात जन्म झाला काय ओबीसीत काय महाराष्ट्रात जाती नाहीत काय? महाराष्ट्रात ओबीसी जन्मले नाहीत का? महाराष्ट्रात मराठी जन्मले नाहीत का? मग Beed जिल्ह्यातच काय असं कोणचं पाप केलं इथं की सगळी युद्ध इथंच करायला तुम्ही? मग आता कुणी आलं की इथं बीडला मराठा बी आला की इथंच यायला आणि ओबीसी बी आला की इथं. आम्हाला जरा सुटकेचा श्वास घेऊ द्या, जगू द्या साहेब. आम्हाला आम्हाला जगण्याचं पडलं आहे आणि तुम्हाला राजकारणाचं पडलं आहे.
आपण बघितलं तर जे ओबीसी आंदोलक आहेत लक्ष्मण हाके यांचे दौरे गेल्या दोन महिन्यापासून Beed जिल्ह्यात वाढलेले आहेत. गेवराई असेल, परळी, माजलगाव या ठिकाणी त्यांचे दौरे असतात. काल पण त्यांनी दौरा केला गेवराईला आणि त्यांनी मराठा समाजाचे नेते, ज्येष्ठ नेते, आमदार असतील प्रकाश सोळंके, त्यानंतर खासदार बजरंग सोनवणे आणि अमरसिंह पंडित यांच्यावर देखील टीका केलेली आहे. अगदी एकेरी भाषेत टीका केली जाते त्यांच्याकडून सारखी.
कसं झालं आता हाके साहेबाला मी मुद्दाम बोलू इच्छितो की बजरंग बाप्पा सोनवणे हे लोकातून निवडून आले, प्रकाशदादा सोळंके साहेब असतील निवडून आलेले आहेत, अमरसिंह पंडित आहेत लोकातून निवडून येतात ही लोकं, विजयराजे पंडित असतील, ही लोकातून निवडून आलेले ही आमदार आहेत, खासदार आहेत. हाके साहेबाचं त्यांच्या मतदारसंघात उभारल्यावर डिपॉझिट जप्त झालेलं आहे. मतं डिपॉझिटला सुद्धा म्हणजे दहा हजार मतं लागतात, दहा पाच हजार लागतात. बाराशे बाराशे हजार बाराशे हजार बाराशे मतं घेणारा माणूस आमच्या तर जिल्हा परिषदला सुद्धा हजार बाराशे मतं घेणारे हजारो माणसं आहेत या जिल्ह्यात. तुम्हाला जिथं मतं पडत नाहीत म्हणजे तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला कुत्रं विचारत नाही आणि तुम्ही या आमच्या जिल्ह्याला तुम्ही काही रणकंदनची भूमिका ठरवता. इथं काय झालं आहे, फक्त इथं सोपं झालं आहे, फक्त जात म्हणायचं आणि लगेच यायचं. इथं माणसं सगळे रिकामी आहेत, कुणाला काही कामधंदा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, धंद्याला लागू देणार ना लोकही साहेब. राज्यकर्त्यांची भूमिका अशी घेतली कुणाला उद्योगच मिळू द्यायचा नाही. आणि आता तर पुन्हा लहान मोठ्या नोकऱ्या पुणे मुंबईला मिळायच्या त्याही बंद झाल्यात, माणसं सगळे रिकामेच आहेत. ओबीसी मधलं गाड्या घर गावगाव पर काय काय मनानं थोडंच येईल, गाड्या पाठवतात, डिझेल देतात, जाताना खायची प्यायची व्यवस्था करतात, हे सगळं किरायानं बारदाना इथं भरपूर मिळतो. ह्या किरायाच्या बारदाण्यावर ह्यांना मजा वाटायली किंवा कुणीतरी पा पतपुरवठा करायला आहे, हे जरा बघा रे आपला मेळावा घ्या म्हणलं की जरा कोट दोन कोटी रुपये खर्चिले की मेळावा. ह्या ह्याच्यात आहेत ह्यांचे फार काय लोकमत आहेत काय, लोक स्वखर्चाने येले तिथं का स्व स्वतःच्या मनाने येलेत. जायची व्यवस्था, यायची व्यवस्था, खायची प्यायची व्यवस्था आणि सगळीच व्यवस्था व्हायला म्हणून लोक म्हणते पारावर बसायची. त्याची गावात बी काही काम नाही लोकांनी. इथं प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली, शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाची अवस्था झाली की लोकांनी जगावं का मरावं. आपण बघितले आपण पर परवाचे पूरग्रस्ताचे दौरे, जगावं का मरावं ही अवस्था लोकांची गावात झाली. रिकामे असलेल्या माणसाला वा चला वा काय म्हणायला नाही या, आता चला पाठवा गाडी, आलेशान गाडी येली, एसी लावून चालली, ती एसी लावून येईलेत, येताना जीवन तर होऊन गावाकडे आणायलेत. ही भूमी या ठिकाणी आमचं सर्व सर्व नेते मंडळी आमचं विनंती आहे की हे आम्हाला थांबवा. आता आता आम्हाला जगू द्या हो. ओबीसी असेल, मराठा असेल, मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, कुणीही असो, आता Beed जिल्ह्यामध्ये गुन्ह्या गोविंदांना आम्हाला जगू द्या. आम्हाला जगण्याचं पडलं आहे आणि तुम्हाला राजकारणाचं पडलं आहे.
आजच्या मेळाव्याला स्वतः धनंजय मुंडे हे देखील हजर असणार, त्यांनी तसं गेल्या काही दिवसात सांगितलं होतं. कसं बघता याच्याकडे?
अहो मला सांगा तुम्ही की मौन धारांचं तुम्ही तुम्ही सांगितलं की बा त्यांना ती पालसी झाला, त्यांना ती अर्धांगवायू झाला, त्यांना बोलताही नाही गेलं. हीच कसं बोलता येतं फटदिशी?
बरं, असं कुणी असं कुणी विचारला होता प्रश्न त्यांना? बरं, हे काय सरकारमध्ये आज धनंजय मुंडेची काय भूमिका आहे? आरक्षण द्यायचं आहे, कुणाची भूमिका आहे ही? मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही निर्णय घेतला, सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला. काय ह्यांनी आर आंदोलकांनी घेतलाय का? सरकारनं निर्णय घेतला, त्याच्यावर पुन्हा शिक्कामोर्तब कोर्टानं केलं आणि तुम्ही टक्का बी मिळू देत नाही. आहोत, तुम्हाला विचारलं आहे कुणी, तुम्ही कुठल्या टक्क्यात राहिलात, तुमची अवस्था काय झाली साहेब? धनंजय मुंडे तुमची काय अवस्था झाली? तुम्ही निष्क्रिय आहेत म्हणून भुजबळला घेतलं. आता भुजबळ साहेबाला घेतलं तर त्यानं बी लोकांनी काही बिस्किट पुडा आणून देऊन इथं अतिवृष्टी समाधान करून Beed जिल्ह्यातले लोक, Beed तुमचा प्रेमाचा जिल्हा आहे तर काही मदत घेऊन या ना काही इथं. दुष्काळ पडला इथं, प्रचंड अतिवृष्टी झाली, ओला दुष्काळ डिक्लेअर करा, काही लोकांनी मदती करा. आता दीपावली आहे, लोकांना सणावाराला मदती करा, काही पॅकेज द्या, काही ही द्या. आणि आणखी शासनाचा रुपया मदत आली नाही साहेब. लोक नुसते हाता हवाल दिल होऊन हताश होऊन लोक बसायला लागलेत की आम्हाला काहीच मिळेना गेलं, कुणाचंच मिळेना गेलं. ह्याच्याकडे लक्ष द्या. सरकार म्हणून तुम्ही आज सरकार पक्षातले माणसं आहेत तुम्ही, त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही फक्त एकमेव ओबीसीचा मेळावा आमच्यापाशी, आणि गबाळ कुठं नाशिकला, पैसे कुठं मुंबईला, पैसे कुठं पश्चिम महाराष्ट्रात. आमच्याकडे बी आणून द्या ना काही. आमचा बी हा उद्ध्वस्त झालेला समाज, उद्ध्वस्त झाले सगळे, सगळा जिल्हा, याला कुठंतरी पुन्हा रुळावर आणायचा प्रयत्न करा, प्रामाणिकपणानं मदत करा साहेब. आम्हाला अतिवृष्टीचं पॅकेज द्या चांगल्या मोठ्या पद्धतीत. जसं पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडतो, कोल्हापूरला पॅकेज देता, सांगलीला देता, साताऱ्याला देता. बीडनं काय पाप केलं साहेब? आम्हाला का पॅकेज नाही, का आम्हाला मदत नाही?
अ, या सगळी ही जी अतिवृष्टीची जे चित्र होतं आपण बघितलं, पुराचं चित्र होतं, या सगळ्यापासून कुठंतरी ब भरकटावं असं काही चालू आहे का?
नाही, भरकटलेलं तर आहेच ना. सरकार म्हणून काही कामच नाही आणखीन बी. आणखीन आता काल विहिरीवाले आले ते. अहो साहेब, मांजरा काठावर आणि गोदा काठावर शेतामधून आपण ते कापूस बघितला, काय रालडा साहेब शेतकरी तो. चार चार एकर जमीन, एक लाख दहा हजार रुपये खर्च केला त्या माणसानं कापसाला. कापसाला बोंड होते दीडशे, सव्वाशे, एकशे पस्तीस, एकशे दहा बोंड होते कापूस. याचायची वेळ आली आणि पाऊस गेला. बरं, पाऊ पूर परिस्थिती आली, त्याच्यावरून दहा फुटाहून पाऊस गेला त्या शेतावरून. काळं भोर पीक झालं सगळं नासलं. ढसढसा रडला. तीन पुरी आहेत, एका पुरीचं आता दिपोळी झाल्यावर लग्न आहे, दोन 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 लाख हुंडा, दोन तोळे सोनं, दोन ड्रेस, लग्न करून ह्याच्या घरी गेलं आहे कुणी? ह्याला विचारलं आहे कुणी? आपण तुम्ही आम्ही स्वतः सांगितलं वा आम्ही फुल नाही फुलाची पाकळी, त्याला सांगितलं तू चिंता करू नका म्हणा, लग्नाची चिंता करू नका. का म्हणायला लागलं? उद्या त्या माणसानं आत्महत्या करून आम्ही सांगितलं लग्नाची चिंता करू नका, आम्ही आहेत जिवंत, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोवर तुझ्या पूर एक छदाम लागू देणार नाहीत. मग आमचं काय व्हायचं ते होऊ द्या. आम्ही त्या मुलीच्या लग्नाची जिम्मेदारी घेतली. एक बिलकुल चिंता करायची नाही, लग्न Rajesaheb Deshmukh करून देईल. जाणार येणार, त्याचा हुंडा देणार, त्याचं सोनं देणार, त्याचं लग्न करून आई वडिलासारखा मी त्या मंडपात उभारणार. ही म ही गर गरज आहे साहेब. या गरजेला तुम्ही वाचू नाही गेलात आणि तुम्ही सांगायलात कुठलं एक रुपया न देता तुम्ही नुसता ओबीसी मेळावा, ओबीसी, अहो ओबीसीला काही पोटपाणी आहे का नाही? ती बी काय लय समृद्ध लोक आहेत काय? आमचेच भाऊबंदी हो काय इथं ओबीसी बसले आहे, हे काय ओबीसी आहे. इथं कुठं गाव भागात आज तरी ओबीसी आणि मराठा वाद आहे? आमच्याच भावताली सगळे मा साळी, माळे, कोळी, सुतार, वारीक, परेट, आम्ही सगळे. अहो मराठा समाज हा सगळ्या जाती धर्माचा मोठा भाऊ आहे. आम्ही आजही गाव भागामध्ये सगळ्याला घेऊन चालतो. आमच्याकडे एक माणूस नाराज होत नसेल, पळत येते लोक, भाऊ असं अशी अडचण आहे, आम्हीच आहेत. कोण आहे, कोण असतंय आणि तुम्ही येणार आहेत का वरून? इथं रोज काय आमच्या काय खाटी पाडतात काय? काय आम्हाला काय एकमेकाला जीव मारतात? आता ही कुठंतरी वातावरण ह्या जिल्ह्यात प्रयोगशाळा जी झाली, ओबीसी आणि मराठ्याची जी प्रयोगशाळा या बीडला जी केलं महाराष्ट्रानं, सगळ्या राज्यकर्त्यांना सगळ्याला आमची विनंती, आमची प्रयोगशाळा करू नका, आम्हाला जगू द्या. आता आम्हाला कुठे जगण्याचं पडलं आहे आणि तुम्हाला राजकारणाचं पडलं आहे.
अ, तर नक्कीच हे होते अ, Rajesaheb Deshmukh. Beed जिल्ह्याला जे संबंध महाराष्ट्राने एक युद्धाची भूमी आणि प्रयोगशाळा केलेली आहे ही तात्काळ थांबवावी असं आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन नितीनसह मी स्वानंद पाटील, ABP Majha, Ambajogai, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.